बदलापूरमध्ये पुन्हा एकदा परप्रांतीयांची मजुरी बघायला मिळते आहे. परप्रांतीयांनी बदलापूर कुळगाव नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यावरती हल्ला केलेला आहे. नेमकं काय झालं संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया थेट प्रक्षेपण आपले बदलापूरच्या माध्यमातून. ज्यांच्यासोबत हा सगळा प्रकार घडला ते आपल्या सोबत असणार आहेत. आपण त्यांच्या थ्रू जाणून घेऊया की नेमकं काय घडलं. दादा, नेमकं काय घडलं, काय झालं होतं?
त्यांची गाडी रस्त्यावर होती. आम्ही कारवाई करत करत येत असताना त्यांची गाडी रस्त्यावर होती. आम्ही गेलो तिथं त्यांच्यावर कारवाई करत होतो. कारवाई करतच्या दरम्यान ते आमच्या अंगावर धावून आले. धावून आल्याच्या नंतर मग बोललो का धावून येतात, मारायला येतात, तर त्यांनी लगेच हात उचलायला सुरुवात केली आणि लगेच कर्मचारी, बाकीचे कर्मचारी, माझ्या सहकारी सगळे धावत आले आणि ते थांबवलं त्यांना.
तो कोण फळ विक्रेता होता का?
हा, फळ विक्रेता होता.
आणि कोण होता? मराठी होता, परप्रांतीय होता, कोण होता?
परप्रांती होता, हिंदी बोलत होता तो.
हिंदी बोलत होता.
हो.
मग तुम्ही त्यांना विचारलं नाही की तुम्ही डायरेक्ट का हल्ला करताय? तुम्ही त्यांना काही बोलला होता?
नाही, आम्ही तर कारवाई, आमची कारवाई नेहमीप्रमाणे कारवाई करत होतो.
त्यांची काही गाडी वगैरे तोडली तुम्ही?
नाही, गाडीतले त्यांना सांगितलं गाडी पुढे घ्या, तरी गाडी पुढे घेत नव्हते ते. आणि मग त्याच्यानंतर आम्ही ते कारवाई केली, त्यांची फळ आणि काटा त्यांचा जप्त केला, त्याच्यावर ते धावून आले.
त्यांनी काय हल्ला केला तुम्हाला, मारलं वगैरे काही केलं त्यांनी?
नाही, मला नाही मारलं. माझ्यावर धावून आल्यावर माझे सहकारी सगळे पुढे आले आणि थोडी बाचाबाची झाली.
काय वाटतं, ज्या वेळेला तुम्ही देखील तुमचं प्रामाणिकपणे काम करत आहात, अतिक्रमण हटवण्याचं काम तुम्हाला दिलंय, मात्र जर जे असे फेरीवाले आहेत ते तुमच्यावर आता हल्ला करतायत, तर काय मागणी करत आहात?
हेच मागणी म्हणजे त्यांनी त्यांचा रस्ता नियमित खुला असावा ह्याच्यासाठीच आम्ही काम करतोय.
कोण कोण आलं सोबत तुमच्या? कोण होते? हे होते का? दादा, काय घडलं? तुम्ही आलात तेव्हा काय झालं?
नाही, माझ्याबरोबर माझे सगळे सहकारी होते.
नाही, मी आता लेट, मी लेट आलो. मला फोन आला. मी मुरबाड विधानसभा अध्यक्ष आहे मनसेचा. मला कॉल आला का मराठी कर्मचाऱ्यांच्या अंगावरती परप्रांतीय धावून आले. धावून आल्यानंतर त्यांनी आम्ही यांना विचारलं, देव तर मला धक्काबुक्की झाली यांची. हे धक्काबुक्की केल्यानंतर मग काही कर्मचारी वगैरे त्यांना मग त्याला धरला वगैरे, धरला वगैरे तर सर्वच इथे जे फळवाले होते ते त्याच्या बाजूने होते. ते यांना गाडी पण हलवून देत नव्हते. मग शेवटी कर्मचारी आणि आमचे मनसेचे पदाधिकारी मयूर नालट, परत आपला हा दिलीप पाटील वगैरे हे सगळे, सुरेश शिंदे वगैरे हे सगळे धावून आले. समजल्या समजल्या मग तेव्हा सगळे मिळून सहकार्य करून त्यांच्या गाड्या मग जमा करायला लावल्या नगर.
किती जण होते ते? किती जण होते या ठिकाणी?
ते काहीतरी 8-9 जण होते सगळे.
परप्रांतीयच होते का?
परप्रांतीय सर्व. आणि इथे सर्व ज्या गाड्या लागल्या फ्रूटच्या हे परप्रांतीय, यांचा काही माहिती नाही हे कुठून आलेत, काय आलेत. पण त्यांच्याकडे बघून असं वाटतं का हे कुठले तरी आतंकवादी सारखे दिसतात, एवढा त्यांचा चेहरा विद्रूप आहे. आणि सगळे म्हणजे बाकीचे बघाल तर तुम्ही सगळे दाड्या काय ना, त्यांना बोलता पण धड मराठी येत नाही, हिंदी तर नाहीच नाही, ते वेगळीच भाषा वापरली जाते इथे.
त्यांनी मराठी भाषेबद्दल सुद्धा काहीतरी अपशब्द बोलले असं आम्ही ऐकलं.
हो, ते ह्या काकांच्या.
कोणी ऐकलं दादा, काय झालेलं?
ते जेव्हा गाडीतनं माल भरत होते ना, हे आले तेव्हा मी तिथे सीताफळ घ्यायला उभा होतो.
थोडं
तर ते यांनी बरेच माल बिल भरला गाडीतनं आणि काहीतरी यांचे झाले आणि नंतर ते बोलले तर मराठीमध्ये बोल असं काहीतरी त्याला बोलले. तो बोलला मराठीची आईची गांड असं डायरेक्ट शिवी दिली. त्याच्यामुळं प्रकरण वाढलं. मग त्याच्यानंतर मग त्याला कर्मचाऱ्यांनी यांनी नागरिकांनी मारला, चोपला लागला, पण डायरेक्ट शिवी दिली.
तुम्ही ऐकलं?
मी ऐकलं म्हणजे मी त्यांच्या गाडीवर सीताफळ घ्यायसाठी आलो होतो.
तो परप्रांतीयच होता ना?
हा परप्रांतीय होते.
तर आता कसं आहे, ह्या जे नगरपालिकेमध्ये जे कर्मचारी आहे यांच्यावर जो गॉडफादर दिलेला आहे तो ऑलरेडी पहिले तो फ्रॉडमध्ये त्याला पकडला होता. त्याच्यावरती अँटी करप्शन वाल्यांनी कारवाई केलेली असताना त्याला परत शिवसाहेबांनी याच्या अतिक्रमण विभागावरती मेन प्रमुख म्हणून ठेवलं गेलेलं आहे.
अतिक्रमण.
आणि तो बदलापूरमध्ये बराचसा पहिल्यापासून भ्रष्टाचार करत आलेला आहे. म्हणून ह्या ज्या गाड्या लागल्यात ना, ह्या सगळ्या त्याच्या आशीर्वादानेच लागलेल्या आहेत, ईस्टला वेस्टला. आता आम्ही त्याला 7 दिवसाची शिवसाहेबांना निवेदन देणार आहे. 7 दिवसात त्याला बडतर्फ करा इथून बदलापूरमधून, नाही तर मग आम्ही मनसे आमच्या पद्धतीत कारवाई करू. कारण त्यांनी प्रत्येक हातगाडीवाल्यांकडनं पैसे जमा करतोय. दुपारी 2 ही जे कर्मचारी आहेत रोज सकाळी गाड्या भरतात आणि तो 2 ते 4च्या दरम्यानमध्ये गाड्या सोडून देतो. आज तिथे फुटेज आहे, सीसीटीव्ही आहे, त्या सीसीटीव्ही मध्ये तुम्हाला सर्व बघायला मिळेल का त्यांनी आजपर्यंत किती पावत्या फाडल्या, ज्या गाड्या पकडल्या त्यांच्या किती पावत्या फाडल्या ते सर्व कळेल तुम्हाला. त्या सीसीटीव्ही मध्ये सर्व दिसेल. हा रोजचे दुपारी एकाला पण थांबवत नाही कर्मचाऱ्यांना, सगळ्यांना तिथून आकलून लावतो आणि दुपारच्या गाड्या सोडायचं काम करतो, पैसे घेतो. रोजचे 10-20 हजार कमवतो ना निघून जातो तो. हा त्याचा प्रकार चालू आहे. हे सर्व कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
ते कुठे होते जेव्हा एवढं सगळं झालं तेव्हा?
ते येतच नाहीये. त्यांना आम्ही फोन केला, मी शिवसाहेबांना फोन केला, शिवसाहेब बोलतात कदम येतात, कदम सांगतो मी मीटिंग मध्ये. आता कुठे मीटिंग मध्ये बसलोय ते त्यांना माहिती आहे.
पण ज्या वेळेला काही अशा घटना घडतात, हे जे अतिक्रमण हटवणारे आहेत त्यांच्यासोबत सुद्धा सुरक्षा रक्षक असतात ना, मग तेव्हा ते नव्हते का?
मी मॅडम तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा हा प्रकार झाला सगळ्यात पहिले आमच्या मनसेच्या टीमला फोन आला की इथे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यावरती एक भैया परप्रांतीय त्यांच्यावरती हात उचलतोय, त्यांना मारतोय. आम्ही जेव्हा इथे आलो बघितलं तर 3-4 जण इथे होते आणि हे जे पोरं आहेत जे नगरपालिकेमध्ये समजा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर किंवा परमनंटमध्ये काम करतात त्यांच्यावरती ते हात उचलत होते. आम्ही आल्यावर त्याला विचारलं की बाबा तू तुझा आणि नगरपालिकेचा जो विषय आहे तो तू करताय, तू मराठीला त्याच्यामध्ये आईवरती बहिणीवरती कशाला शिव्या देतोय? तर तो आम्हाला बोलतोय की जा तुमच्या ठिकाणी जे होते ते तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतर जेव्हा आज इथे जे सगळे नागरिक उभे होते ते सगळे मराठी होते, त्यांनी त्यांना चोप दिला. हे साहेब जे आता तुमच्यासोबत इथे नगरपालिकेचे आहेत, जे अतिक्रमणच्या या गाडीवर सोबत होते, त्यांना आम्ही त्यांना बोलतोय की तुम्ही तुमचे जे वरिष्ठ आहे त्यांना फोन करून इथे बोलवा. आज आता इथे जो विषय होऊन 1 ते 1.5 तास झाला, ते साहेब आम्हाला सांगतात की मी मीटिंगमध्ये आहे. अगर तुमच्या नगरपालिकेचे जे कर्मचारी आहे ते जिथे अगर सुरक्षित नाहीये तर बाकी नागरिक कसे सुरक्षित राहतील? आज हा नगरपालिकेचा मुलगा आहे, याला त्यांनी एवढं मारलं की त्याच्या हातावरती पूर्ण त्याच्या हातावरती हे आलेलं आहे.
जेव्हा ह्या मराठी माणसाला त्याच्यावर हात उचलतो, त्याच्यानंतर अगर मराठी माणूस इथला शांत राहतो तर मग काय फायदा आहे? हे परप्रांतीय आपल्या इथे येणार आणि आपल्यावरती दादागिरी करणार. आम्ही त्यांना बोलतोय की साहेब तुम्ही इथे या, त्याची गाडी इथे उभी आहे, तुम्ही गाडी जमा करा. ती गाडी जाईपर्यंत यांच्या नगरपालिकेचे यांचे वरिष्ठ आलेच नाही. हे 2-3 पोरं काय करतील? ते इथे 8-10 जण इथे उभे असताना हे 2-3 जण काय करणार आहे?
तुम्ही आलात तेव्हा ते होते का इथे?
ते मुलं इथे होते, मी त्यांच्याशी बोललो.
ज्यांनी कोण येतो म्हणजे तरुण आहे, मुलगा आहे की कोण आहे?
तरुण मुलगा आहे, त्याला त्याच्या बॉडीचा खूप गर्व आहे, तो बॉडी वॉडी करतोय. त्याला आम्ही त्याला प्रेमाने पहिले नगर आपले जेवढे पण नागरिक इथे जमा झाले होते त्याला बोलायला आतमध्ये घेतलं. त्याला आम्ही फक्त एवढंच बोललो, तू मराठीसाठी तू अपशब्द बोलला त्याच्यासाठी तू आम्हाला सॉरी बोल. तो ते पण बोलायला तयार नव्हता. त्याच्यानंतर त्याला आम्ही मनसे दणका दिलेला आहे. आणि आता इथून आम्ही सीईओ साहेबाला सांगतोय, अगर 7 दिवसात हे जे वरचे यांच्या वरचे जे बस्त करणारे जे अधिकारी आहे त्यांची अगर तुम्ही ट्रान्सफर नाही केली, आता यांनी आम्हाला नाव सांगले ते कदम नाव काय आहे त्यांचं, अगर 7 दिवसात अगर त्यांची ट्रान्सफर नाही केली तर मनसेचे जे पूर्ण इथले पदाधिकारी आहे ते पूर्ण जे पूर्ण नगरपालिकेमध्ये तिथे ठिय्या आंदोलन करणार आहेत.
अतिक्रमण चालू असताना हे सुरक्षा रक्षक देखील इथे असतात का? मग हे नव्हते का?
हे कोणीच नव्हते, हे सर्व नंतर आलेले आहेत. कारण जेव्हा आता मला नगरपालिकेला बोलायचं आहे की जेव्हा आम्ही नगरपालिकेमध्ये आमचे काही काम किंवा काम घेऊन नगरपालिकेला येतो, हे सुरक्षा रक्षक जे असतात ते आम्हाला नगरपालिकेमध्ये जाऊ सुद्धा देत नाही. जेव्हा हे तुम्ही नगरपालिकेवाले अधिकारी तुम्ही यांना पाठवता अतिक्रमण उचलायला, मग यांच्यासोबत तुम्ही हे कर्मचारी का नाही देत? तुमचं काम आहे ना यांच्यासमोर कर्मचारी द्यायला. आज त्या अधिकाऱ्याच्या अंगावरती अगर एक भैया माणूस इथे हात उचलतोय, तुमचा वरिष्ठ अधिकारी इथं पोचत नाहीये, आज उद्या आज यांच्यावरती उचलला, उद्या कोणाला पण मारतील ते.
तुम्ही आता त्याला काय चोप दिला? कुठे येतो आता?
आम्ही इथे चोप दिले, त्यांचा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला पाठवतो. माझं सगळं बोलणं आहे की तुम्ही पूर्ण जेवढे पण न्यूज चाललेलं आहे त्याच्यावरती ते दाखवा. जिथे पण मराठी माणसावरती भैया प्राणप्रती आपल्यावरती अत्याचार करेल तिथे मनसे त्यांच्यासोबत त्यांच्या मागे उभं.
काय घडलं दादा नेमकं, काय बोलता?
मॅडम, हे रस्ते जे आहेत हे मोकळे झाले पाहिजेत. हे फेरीवाले आहेत, त्या फेरीवाल्यांच्यामुळे फार आम्हाला त्रास होतोय. आणि विशेष म्हणजे इथे शौचालय झालं पाहिजे बदलापूर इथे. ह्या इथे लोक इथे लोकांचा प्रतिसाद येतात रस्त्याला वगैरे, तर इथे गैरसोय आहे शौचालयाची. तर नगरपालिकेने शौचालय करून द्यावं, शौचालयाची सोय करावी अशी माझी विनंती राहील नगरपालिकेला.
पण नगरपालिकेचे अधिकारी सुरक्षित नाहीये तर ते कारवाई कधी करतील दादा, काय वाटतं?
नगरपालिकेच्या त्यांनी पोलीस बंदोबस्त घ्यावा ना शासनाकडं. नगर आपले बदलापूर पश्चिमचं पोलीस स्टेशन आहे, तिथे अर्ज करून तिथल्या मुख्याधिकारी यांनी इथे जर कारवाई करायची आहे, अधिकाऱ्यांवरती जर हात उचलतात तिथे लोक, तर त्यांच्यावरती पोलीस बंदोबस्त घेऊन कारवाई करावी.
आपण बोलणार कोणी काय घडलं ते? दादा तुम्ही
त्यांना कशाला त्रास बिचारांना? ते त्यांचं काम आहे, ते करतायत त्यांचं काम. ते म्हणजे अधिकाऱ्यांनी ते पोलीस बंदोबस्त, त्यांचा पोलीस बंदोबस्त त्यांना मिळाला पाहिजे एवढी अपेक्षा आहे.
आपण जर बघत असाल तर या ठिकाणी एक परप्रांतीय भैया सांगण्यात येतोय, त्यांनी जे आहे मराठी भाषेबद्दल सुद्धा अपशब्द बोललेले आहे आणि त्यानंतर कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे एक कर्मचारी जे अतिक्रमण हटवण्यासाठी आले होते त्यांनी फक्त त्यांना सांगितलं की तुमचं फळाची जी गाडी आहे, हातगाडा आहे, तो तुम्ही काढा इथून. तर एवढं सांगितल्यावरती फक्त थोडंफार त्यांनी जे त्यांना बोलले तर त्यांनी लगेच जो परप्रांतीय भैया आहे त्यांनी कर्मचाऱ्यावरती हल्ला केलेला आहे. त्यांना मारण्याचं सुद्धा त्यांनी हे केलं. एक जे दादा आपल्याला इथे दिसले त्यांच्या हातावर देखील त्यांचे नखांचे निशाण आहे त्या भैयाच्या. आता मनसेने त्यांना चोप दिलाय. मात्र ही दादागिरी जी आहे ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. बदलापूर रेल्वे स्टेशन जवळील फेरीवाले हटवा अशी प्रत्येक नागरिक मागणी करत असतो. मात्र काही कर्मचारी प्रामाणिकपणे त्यांचं काम करत असताना त्यांच्यावर जर हल्ले होत असतील तर खरंच बदलापूरमध्ये आता सुरक्षेच्या दृष्टीने खूप मोठा प्रश्नचिन्ह जवळ निर्माण होतोय.
दुकानवाले हप्ते घेतात, हप्ते त्या लोकांकडनं, भाजीवाले जे बसतात ना दुकानवाले त्यांच्याकडनं हप्ते घेतात. ते लोखंडाच्या हे लावून ठेवलेत, बार लावून ठेवलेत, ते काढा ना त्यांचे, ते कशाला लावून ठेवले, ते लोकांना त्रास होते त्याचा. भाजीवाले बसतात, त्यांच्या भाजीवाल्यांकडे दुकानदार पैसे घेतात त्यांच्याकडनं, ते बंद झालं पाहिजे. भाजीवाल्याला बंद करायचे, रस्ता मोकळा झाला पाहिजे इथे. एकतर बकाळ अवस्था आहे बदलापूरची, काहीच केलं नाही लोकांनी इथे, सत्ता भोगाचं काम करतात लोक.
आता अर्धा एक तास झाला तरी कोणी आलं नाही ना.
आज आता हा मॅटर होईल कमीत कमी 1.5 तास झालेला आहे, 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 1.5 तास झालेला.
तास झालेला आहे, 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 तास झालेला.